はい संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठी समाजाला जो सत्तर वर्षापासून न्याय मिळत नव्हता तो न्याय राज्यातल्या मान्य आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या सरकारने आज ऐतिहासिक निर्णय मराठी समाजासाठी घेतलेला आहे आणि त्या मराठी समाजाच्या न्याय हक्कांच्या मागण्यासाठी जी समिती केली होती राज्य सरकारनी त्या उपसमितीचे प्रमुख मान्य नामदार राधाकृष्ण विजय पाटील साहेब राधाकृष्ण समितीत असलेले मान्य नामदार शिवेंद्रराजे भोसले साहेब मान्य नामदार मालिकरावजी कोकटे साहेब मान्य नामदार आशिषजी शेलार साहेब मान्य नामदार प्रतापराव सरनाईक त्याचप्रमाणे मान्य नामदार उदयजी सावंत आणि इतर सर्व त्या समितीमध्ये मान्यवर सरकारी जे काही सचिव असतील ते यांनी या महाराष्ट्रामध्ये हा लढा ज्यांनी मनोजी जरांगे पाटील साहेबांनी जो लढा लावून लढवला मराठी समाजासाठी त्या सगळ्या मान्य मागण्या त्या समितीच्या माध्यमातून मान्य करण्यात आलेले आहे हे मोठं यश मराठी समाजाला आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या सरकारच्या उपसमितीच्या नामदार विखे पाटील ना साहेबांच्या समितीमध्ये जे काही सर्व सदस्य यांनी ऐतिहासिक निर्णय घेतला संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठी समाजाच्या वतीने त्या उपसमितीचं त्याप्रमाणे मान्य जे काही मा राज्य सरकार आहे त्याचं अभिनंदन आम्ही सर्व शिर्डीकर करत आहोत ऐतिहासिक निर्णय आहे असं अतिशय जल्लोष या शिर्डी शहरामध्ये या ठिकाणी करण्यात आला आहे यासाठी उपस्थित असले आपले माजी नगराध्यक्ष मान्य कोटे कोतेपटेल मान्य आपले ज्ञानाशराबा गोंदकर त्याचप्रमाणे श्रीदादा गोंदकर सचिनजी शिंदे ताराचंदजी कोते उत्तम भैया कोते दादाभाऊ गोंदकर त्याचप्रमाणे सचिनजी कोटे हे सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत अतिशय जल्लोष शिल्लीतील आमच्या सर्व मान्यवरांनी या ठिकाणी आतंख्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे फटाक्याची आताबाजी केलेली आहे पुन्हा एकदा मनोजी कराके साहेबांना हे यश मिळालं आणि ह्या राज्य सरकारने ऐतिहासिक निर्णय घेतला त्यासाठी शिर्डी करायचे होते आणि मनापूर्वक धन्यवाद इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिलेला जो क्षण आहे का गेल्या काही पिढ्यांपासून मराठवाड्यातला मराठा समाज या ठिकाणी वंचित राहत होता आणि त्याचं खरं न्याय द्यायचा प्रयत्न या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून मान्य महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी जी समिती गठन केली आणि त्या समितीचं गठन केल्यानंतर या समितीचा प्रमुख म्हणून नुकतंच ज्यांना कोयनूराची उपती या ठिकाणी दिली खरंच सरकारला या ठिकाणी कोयनूर हिरा म्हणून मान्य नामदार राज पाटलांच्या माध्यमातून त्यांना ते समजला आणि त्यांनी त्या समितीचे प्रमुख त्यांना दिल्यानंतर खरोखर याच्यामध्ये काय त्रुटी आहे खरोखर याच्यामध्ये काय अडचण आहे आणि अडचणीचं पलीकडे जाऊन त्याला कसा निर्णय देता येईल हा एकमेव हिरा म्हणजे आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री व आमच्या शिर्डी मतदारसंघाचे कुटुंबप्रमुख मान्य नामदार राधाकृष्ण के पाटला यांना या ठिकाणी संधी मिळाली आणि ही संधी त्यांनी सोडवली ही आमच्याच पिढीला नव्हे तर त्याला काही केली निर्णय नी... या ठिकाणी त्यांनी मार्गी लावला किमान ह्या पिढीला नव्हे तर केल्या मागच्या तीन पिढींपासून हा प्रश्न प्रलंबित होता म्हणून महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एक लढा म्हणजे जारांगे पाटलांचा जा जो लढा झाला त्या जारांगे पाटलांच्या लढ्याच्या जा माध्यमातून नक्कीच मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या भूमिकेमध्ये जर का स्वर नाव लिहित लिहिण्यात दिन। येईल तर ते मान्य नामदार राधाकृष्ण पाटलांचं नाव घेण्यात येणार आहे त्याचप्रमाणे मान्य जरांगे पाटील यांनी गेल्या काही वर्षापासून हा लढा उभा केला होता आज खरोखर त्यांच्या प्रयत्नात यश आलं आणि त्यांच्यावर अत्यंत असंख्य मराठा समाज ज्या ठिकाणी उपस्थित होते त्यांचा देखील मी या ठिकाणी आभार मानतो आणि आम्ही ज्या पद्धतीने हा चलो साजरा केला